याचं कास्टिंग कसं केलं? ती जी मेन हिरो आणि हिरोईन दिसतात टीजरमध्ये, ती कुठून शोधून काढलंय?
हां. अ, सुरुवातीला थोडं मला वाटलं होतं, की वेल नोन ॲक्टर्स वगैरे घ्यावेत, फेस घ्यावे.
फेस घ्यावे. हं.
मी काही वि- महिने विचार केला आणि परत ठरवलं, की नाही, ही गोष्ट जेवढी फ्रेश आहे, चेहरे पण तसेच पाहिजे मला.
हं, हं.
सो त्यामुळं मग मी ते गावाकडंच शोधायला सुरू केले. जिथली गोष्ट आहे, जिथले जसे डायलॉग्स आहेत, तिथे खूप त्याला नॅचरली ते अ, त्यांच्या तोंडनं हां, तिथं ते जायला पाहिजे.
हं. हं. त्याला गेलं पाहिजे, त्यांच्या तोंडून आलं पाहिजे. हं.
तर म्हणून मग मी कास्टिंग पण सगळं तिकडचंच केलंय.
बरं. त्यांनी यापूर्वी सिनेमात कधी काम केलं होतं?
कधीच नाही, कधीच नाही.
मग त्यांचं वर्कशॉप वगैरे घेतलं होतं?
हां, एक दोन वर्ष सोबत राहिले सगळे स्टुडिओला माझ्यासोबत.
बरं.
आणि मग ते हळू-हळू, हळू एवढे गोष्टीतले झाले, की ते त्या गोष्टीतलेच झाले.
बरं. सजनाची वन लाईन काय आहे? काय आहे सिनेमा?
सजना लव्ह स्टोरी आहे, तेवढीच सोशल आहे.
बरं.
व्हिज्युअली सुंदर आहे.
हो, ते तर बघितलं.
आणि म्युझिकली पण तुम्हाला मंत्रमुग्ध करेल असे.